शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रभावी नियंत्रण करण्याबाबत सचिंद्र प्रतापसिंह, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे आदेश. राज्यातील शिक्षण विभागाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व कार्यालय प्रमुख यांनी राज्यातील विभागाच्या संनियंत्रणामधील सर्व शाळा तसेच सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व मंडळाच्या शाळा व क्षेत्रीय कार्यालय यांच्यावरील पुढील विस्तृत नमूद केल्यानुसार निर्धारित केलेल्या बाबींची पूर्तता पुढील शंभर दिवसात प्रभावीपणे करणे अपेक्षित आहे. राज्यातील प्रत्येक मुलांच्या शिक्षण गुणवत्तापूर्ण व आनंददायी पद्धतीने होणे आवश्यक आहे. याकरिता राज्य शासनाच्या धोरणानुसार कृती कार्यक्रमाची जबाबदारी विविध घटकावर देण्यात येत आहे. पुढील विवरण तक्त्यामध्ये या कृती कार्यक्रमाची जबाबदारी सोपवण्यात येत आहे. सदर सूचनांचे पालन योग्य पद्धतीने व्हावे, तात्काळ प्रभावाने अंमलबजावणी करणे अनिवार्य आहे. विहित कालावधीत सोपविलेल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या जातील याची सर्वांनी दक्षता घेणे आवश्यक आहे. शाळा सर्वंकष तपासणी व कार्यालय संचालक सर्व दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी एक शाळा भेट देणे, कालमर्यादा या कॉलममध्ये नियमित भेटी देणे असा उल्लेख आहे. तक्त्यातील नमूद जबाबदाऱ्या व कार्यवाही विहित कालमर्यादेत करण्याची व्यवस्था आपल्या पातळीवर तातडीने करण्यात यावी. या अनुषंगाने आपण करीत असलेल्या कार्यवाहीचे अनुपालन व स्थितीचा पहिला आढावा दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला घेण्यात येणार आहे. तदनंतर दर पंधरा दिवसांनी आढावा होईल. अंतिम आढावा दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला घेण्यात येईल. उपरोक्त सर्व जबाबदाऱ्या माहे एप्रिल दोन हजार पंचवीस दिनांक पंधरा पूर्वी पूर्ण करणे अपेक्षित आहे. तसा अंतिम अहवाल प्रत्येक संबंधित अधिकारी यांनी आयुक्त शिक्षण कार्यालयास लिखित स्वरूपात दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करणे आवश्यक आहे, असेही सदर आदेशात सचिंद्र प्रतापसिंह, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी नमूद केलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.